मारहाण प्रकरणात आरोपी शिक्षा. पुसद येथील न्यायदंडाधिकारी गोविंद वरपे यांचे न्यायालयाचा निकाल. मारहाण प्रकरणातील आरोपींना कोर्ट उठेपर्यंत शिक्षा. प्रत्येक आरोपीस 5,000 रुपये दंडाची शिक्षा. 6/11/2017 रोजी सायंकाळी 7 वाजताची घटना. गजानन महाराज मंदिर परिसरात घटना. फिर्यादीस खांद्यावर काठीने मारून जखमी केले आणि जीवे मारण्याची धमकी दिली. फिर्यादी आकाश तुंडलेयात यांनी फिर्यादवरून आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल. तपास अधिकारी प्रसंजित भवरे यांनी प्रकरणात चौकशी करून अंतिम दोषारोप पत्र दाखल केले. 7 साक्षीदारांची साक्ष नोंदविण्यात आली. विद्यमान न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी GS Varpe यांचे न्यायालयात चालला पुरावा. सहाय्यक सरकारी वकील चंद्रकांत उके यांनी मांडली होती सरकारी पक्षाची बाजू. कलम 324 प्रमाणे कोर्ट उठेपर्यंत शिक्षा व प्रत्येकी 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. तसेच दंड न भरल्यास 1 महिना कारावास अशी शिक्षा सुनावली. शासनातर्फे सहाय्यक सरकारी वकील चंद्रकांत उके यांनी प्रभावीपणे बाजू मांडली. पैरवी अधिकारी PM Punde यांनी सहकार्य केले.